Big Boss Marathi आणि टास्क हे एक समीकरणच आहे. स्पर्धकांना घरात टिकून राहण्यासाठी हुशारीने टास्क खेळावेच लागतात. प्रीमियरपासूनच बिग बॉस स्पर्धकांना पेचात पडत आहेत. बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनचं सर्वत्र कौतुक होत असून घरातील सदस्यांचे भांडण, राडे, धमाल, मजामस्ती बिग बॉस प्रेमींच्या पसंती उतरत आहेत. बिग बॉस मराठी सुरू होऊन 4 दिवस पूर्ण झाले असून चौथ्या दिवशीच घरात पहिलं नॉमिनेशन कार्य पार पडणार आहे. बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमध्ये आज नॉमिनेशन कार्याचा शुभारंभ होणार आहे. याबाबतचा प्रोमो देखील नुकताच आउट झाला आहे. नॉमिनेशनची तोफ असं या पहिल्या नॉमिनेशन कार्याचं नाव आहे. प्रतिस्पर्ध्याला घराबाहेर काढण्यासाठी बिग बॉसने नॉमिनेशन तोफ या कार्याचा अवलंब केला आहे. पहिल्याच कार्यादरम्यान कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर आणि लोकप्रिय अभिनेत्री निक्की तांबोळी यांच्यात कडाक्याचं भांडण झालेलं पाहायला मिळणार आहे. टास्कसाठी भिडताना अंकिता आणि निक्कीमध्ये धक्काबुक्की आणि बाचाबाची देखील झालेली पाहायला मिळणार आहे. आता राड्यादरम्यान या दोघी टास्क कसा पूर्ण करणार हे पाहणं मनोरंजक ठरणार आहे. बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमध्ये पहिल्या आठवड्यात कोणते सदस्य सेफ होणार आणि कोणते सदस्य नॉमिनेट होणार, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.